Hello friends, welcome to the Zade Aari Work classes. आज आपण या व्हिडिओमध्ये बटरफ्लाय कसे बनवतात ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे एक बटरफ्लायचा आकार मार्क करून त्यावर जरीने आउटलाईन करून घेतलेली आहे. आता आउटलाईन केलेल्या जो मध्यभाग आहे त्यामध्ये मी दोन गहूमणी आणि वर एक फोर एम एमचा बीड बसवून घेतलेला आहे. आता बटरफ्लायची जी वरची पाकळी आहे त्यामध्ये मी टिकली म्हणजे चमकी टाकून घेत आहे. ही चमकी टाकत असताना सुरुवातीला मी एक एक टाकलेली आहे, त्यानंतर दोन तीन, पण प्रत्येक टाक्यामध्ये मी एकच चमकी लोड करत आहे. एक चमकी आणि एक टाका अशा पद्धतीने मी इथे तिरकस आकारात त्या चमकी लोड केलेल्या आहेत. आणि बटरफ्लायचा वरचा पानाचा जो आकार आहे त्यामध्ये लास्टच्या एंडपर्यंत मी इथे चमकी मारून बसवून घेतलेली आहे आणि शेवटी एक गाठ मारून घेतलेली आहे. आता मी आधी ज्याप्रमाणे चमकी लोड केली होती त्याच पद्धतीने मी इथे एक एक चमकी त्याच्या शेजारी लोड करत आहे. तुम्हाला तुमच्याकडे जर चोवीस नंबरची निडल असेल तर तुम्ही त्या निडलचा वापर करून चमकी लोड करू शकता आणि जर प्रोफेशनल निडल असेल तर त्याचा वापर करून देखील तुम्ही इथे चमकी लोड करू शकता. इथे खाली थोडासा स्पेस राहिलेला आहे, त्या स्पेसमध्ये देखील मी चमकी लोड करून घेत आहे. इथे चार चमकी बसत आहेत आणि शेवटी मी गाठ मारून घेतली आहे. आता ही गाठ मारून झाल्यानंतर हा बटरफ्लायचा जो खालचा भाग आहे त्यामध्ये मी इथे कट बीड्स लोड करून घेत आहे. प्रत्येक लाईनमध्ये मी एक एक टाका घेऊन तीन चार या पद्धतीने कट बीड्स एक सोबत लोड करत आहे. मी ज्या पद्धतीने पायपिंग थ्रेडवर कट बीड्स लोड केले होते त्याच पद्धतीचा वापर करून मी इथे कट बीड्स लोड करत आहे. तुम्हाला जर कट बीड्स कसे लोड करायचे तो व्हिडिओ बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आपण आता आधी या साईडला ज्या पद्धतीने आपण चमकी लोड केली होती त्याच पद्धतीचा वापर करून आता आपण बटरफ्लायचं बटरफ्लायची जी दुसरी साईड आहे त्या साईडला देखील चमकी त्याच पद्धतीने लोड करून घेणार आहेत. परंतु चमकी एक एकच लोड करा आणि चमकीचा जो आकार आहे तो व्यवस्थित येईल याची काळजी घ्या. चमकी एक साईडलाच लोड करा, त्यामुळे बटरफ्लायचे दोन्ही जे पंख आहेत ते सारखे दिसतील. आता वरच्या साईडला चमकी चमकी बसवून झाल्यानंतर खालच्या साईडला देखील आपण या साईडला डाव्या साईडला ज्या पद्धतीने कट बीड्स लोड केले होते त्याच पद्धतीचा वापर करून आपण उजव्या साईडला देखील कट बीड्स लोड करून घेत आहोत. हे हे कट बीड्स व्यवस्थित लोड करा, टाके व्यवस्थित घ्या, गाठी व्यवस्थित मारा, म्हणजे तुमचे वर्क नंतर खराब होणार नाही.
आता इथे बटरफ्लायचा खालचा भाग पूर्ण झालेला आहे. आता वरच्या भागासाठी मी इथे दोन लाईन मारून घेतलेल्या आहेत आणि त्यावर जरी थ्रेडनी दोन लाईन करून घेतलेल्या आहेत आणि शेवटी एक मोती बसवलेला आहे. उजव्या साईडला ज्या पद्धतीने मी मोती बसवलेला आहे, डाव्या साईडला देखील त्याच पद्धतीने मी इथे मोती बसवलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.